सस्नेह निमंत्रण. जलहरी शबनाक वृद्धाश्रम प्रकल्प येथे दानशूर श्री युवराज शिंदे व सौ सारिका शिंदे यांचेकडून कैलासवासी समृद्धी उर्फ रिया यांच्या स्मृती प्रित्यर्थ बांधून देण्यात आलेल्या नूतन इमारतीचे माननीय आमदार श्री सुहास भैया बाबर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. वेळ रविवार दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी. स्थळ जलहरी शबनाक वृद्धाश्रम, खानापूर, मोही. प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर सचिन मोटे साहेब, आयकर उपायुक्त, मुंबई. माननीय श्री डॉक्टर विक्रम कदम साहेब, जिल्हा शल्यचिकित्सक, सांगली. माननीय श्री सुहास नाना शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य, सांगली. माननीय डॉक्टर गणेश यमगर, डायरेक्टर, सिद्धिविनायक हॉस्पिटल, भिवघाट. माननीय डॉक्टर गिरीश कुमार शरणाते, संचालक सदस्य, अलाइड हेल्थ केअर प्रोफेशनल, महाराष्ट्र राज्य, शरणाते क्लिनिकल लॅबोरेटरी, विटा. माननीय श्री धैर्यशील पवार, अध्यक्ष, कैलासवासी सौ वेणुताई यशवंतराव चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळ, खानापूर. माननीय श्री मुस्तफा मुजावर, इन्साफ फाउंडेशन, सांगली. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Brahmachaitanya swimming and J K Bapu water park. आमच्याकडे स्विमिंगचे म्हणजेच पोहण्याचे क्लासेस ट्रेनिंग सुरू आहे. मुला मुलींना, स्त्री पुरुषांना पर्सनल ट्रेनिंग क्लासेस चालू आहेत. महिला स्त्रियांच्यासाठी स्वतंत्र टायमिंग आहे. Brahmachaitanya swimming and J K Bapu water park, Vita, Phulenagar नजीक. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास वीस त्रेसष्ट एक्क्याण्णव. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा क्रांती न्यूज. या क्लासच्या वतीने भव्य वक्तृत्व स्पर्धा. शिवजयंतीनिमित्त एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस आणि E study circle spoken English यांच्या वतीने करण्यात आले. या स्पर्धेला सर्वच शाळांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. लहान गट आणि मोठा गट अशा दोन गटात ही स्पर्धा घेण्यात आली. यात लहान गटामध्ये प्रियांश प्रकाश महाडिक याने प्रथम क्रमांक मिळवला, तर कांबळे स्पृहा बापूराव दुसरा आणि अर्णव विक्रांत निरगुडे याने तिसरा क्रमांक मिळवला. अतिशय अटीतटीच्या झालेल्या मोठ्या गटात प्रथम क्रमांक त्रिशा विनोद म्हेत्रे आणि शरण्या रावताळे यांना विभागून देण्यात आला, तर द्वितीय क्रमांक वेदिका कृष्णा यादवने पटकावला. तृतीय क्रमांक श्रेया रमेश सूर्यवंशी या मुलीने मिळवला. तर उत्तेजनार्थमध्ये लहान गटात समर्थ सचिन तामखडे व मोठ्या गटात शुभदा शिवाजी कोळेकर, मानवी सागर रावताळे, राजलक्ष्मी रेवण पिसाळ यांनी बाजी मारली. परीक्षक म्हणून डॉक्टर किरण भिंगारदेवे, प्राईम न्यूजचे पत्रकार वैभव कुलकर्णी आणि विशाल साठे यांनी काम पाहिले. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते आणि ओबीसी आरक्षण संघर्ष चळवळीतील नेते संग्राम नाना माने, सौ वृंदा शितोळे आणि माजी नगरसेविका सानिका दिवटे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन सौ पूजा शितोळे आणि स्नेहल सावंत यांनी केले. एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीचे नाव सध्या सर्वत्र चर्चेत असून क्लासमधील विद्यार्थ्यांनी कोल्हापूर येथे झालेल्या नॅशनल अबॅकस स्पर्धेत सुयश प्राप्त केले. देविका शेटे संपूर्ण भारतात पाचवा नंबर आला. कुणाल गौडा याने चार हजार विद्यार्थ्यांमधून नववा नंबर मिळवला. प्रिन्स मोरे अकरावा तर अनया टकले बेस्ट परफॉर्मर ठरली. सौ पूजा शितोळे यांची शिकवण्याची पद्धत मुलांना अतिशय आवडत असून यामुळे मुलं अबॅकससाठी एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकसची निवड करीत आहेत. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.